नमस्कार मंडळी, तर आज आपण स्टार प्रवाहवरील काजळमाया या मालिकेचा 3 नोव्हेंबरचा भाग म्हणजेच एपिसोड 8 पाहणार आहोत. एपिसोडच्या सुरुवातीला आपण पाहतो की आरुष आबाला म्हणतो, पुढच्या येणाऱ्या बर्थडेपर्यंत तू मला तुझी एकही कविता ऐकवणार नाही असं चेष्टेत म्हणतो. हे सर्व दृश्य कावळा बघत असतो आणि तो काव काव करू लागतो. इकडे आभा पाहते की तिच्या घरात स्टोव्ह पेटलेला असतो. ती घाबरलेली असते व तिच्या हातातून कविता खाली पडते. आरुष ती आग विझवतो आणि आभाला धीर देण्याचा प्रयत्न करतो. आभा नानांकडे येते. ते घाबरलेल्या अवस्थेत असतात. त्यांना काहीच आठवत नसते. आभा नानांना म्हणते, मी तुमची मुलगी आहे. आभाला नानांची काळजी वाटत असते. आभाचा लहानपणापासूनच नानांनी सांभाळ केलेला असतो. आभा नानांना झोपी घालते. आता आभा सांगते की समोर आग दिसली की मला काहीच कळत नाही काय झालं ते. आभा आरुषचे आग विझवल्याबद्दल आभार मानते. आता आरुष म्हणतो की आभा, आपण एकमेकांसाठी बनलोय. जेव्हा तुला गरज असेल तेव्हा मी आणि मला गरज असेल तेव्हा तू. सीन चेंज होतो आणि आरुष झोपेतून उठतो. काका त्याच्यासाठी गवती चहा घेऊन येतात. आरुषला विद्यार्थ्यांचे शुभेच्छेचे मेसेज येत असतात. काकी म्हणतात, माझ्यासाठी असा चहा कधी केला नाही आणि त्या तिथून निघून जातात. काका आरुषला रात्री शांत झोप लागली ना असं विचारतात. आरुषला शांत झोप लागलेली असते. आता आभा नानांना चहा बिस्किट भरवत असते. परत नानांचा विसरभोळेपणा इथे आपल्याला दिसतो. आभा कॉलेजला गेल्यानंतर नानांची देखभाल राणे काकू करत असतात, पण नानांना काहीच आठवत नसतं. आभा नानांना स्टोव्हजवळ जाऊ नका असं बजावते. आभा राणे काकूंना नानांवर लक्ष ठेवायला सांगते. आता पुढच्या सीनमध्ये काका ललितला उठवत असतात, पण आरुष ललितच्या बाजूने बोलतो व काका त्याला झोपू द्या ना असं म्हणतो. इतक्यात आसावरी काकी पण येतात. आरुष घराचा दरवाजा उघडतो तर शेजारचे लेले भाऊजी दारातले पेपर उचलताना दिसतात. आसावरी त्या लेले भाऊजींना खूप बोलतात व रोज असं पेपर घेऊन जाणं बंद करा असं त्यांना बजावतात. मग आरुष वर्तमानपत्र वाचत असतो. इतक्यात सोनतळीवरून एक गृहस्थ वेर्णेश्वराचे महाभिषेकाचे निमंत्रण पत्र घेऊन येतो. दारात येतो. काका आणि काकी ते घेण्यासाठी बाहेर जातात. इकडे आरुषला वर्तमानपत्रात ती वाडा आणि पर्णिका दिसत असते.
काका आलेल्या निमंत्रण पत्रावरून चिंतित असलेले दिसतात, पण काकींना महाभिषेकाचा मान मिळाल्यामुळे आनंद होतो. आरुष काकांना आपलं गाव आहे का असं विचारतो. इतक्यात त्याला काकीकडून आपल्याला महाभिषेकाचा मान मिळालेला आहे असं कळतं. आरुष पण सुट्टी काढून येण्यासाठी तयार होतो, पण काका त्याला नाही म्हणतात. मग काका आम्हाला नाही, निदान काकींना तरी घेऊन जा असं आरुष काकांना सुचवतो. मग काका हो म्हणतात आणि काकींना घेऊन जाण्यासाठी तयार होतात. आता सीन चेंज होतो आणि आभा आरुषकडे येते व कॉलेजला जायची घाई करू लागते. आरुष आणि आभा कॉलेजला जायला निघतात. वाटेत जात असताना आभा आरुषला विचारते की तुला परत तो वाडा आणि बाई दिसली तर नाही ना? मग वाटेत गाडी चालवत असताना आरुषला परत ती बाई म्हणजेच पर्णिका दिसत असते. आरुष बाजूला व्हा प्लीज असं म्हणतो व ब्रेक दाबायचा प्रयत्न करतो, पण त्याला ब्रेक दाबले जात नाही. आभा म्हणते, आरुष अरे कोणी नाही तिथे. मग आरुष अचानक जोरात ब्रेक दाबतो. आभा म्हणते काय झालं असं विचारते. आरुष म्हणतो ती बाई होती इथे, ती आता कुठे गेली? हे सर्व झाडाच्या फांदीवर एक कावळा बघत असतो. म्हणजे आपण पाहू शकतो की एकंदरीत आरुषला इथे त्या चिटकिणीचे आणि वाड्याचे भास होत असतात आणि परत परत ते तिला आरुषला दिसत असतात. आणि इथेच आजचा भाग संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आरुष आभाला म्हणतो, कालपासून जे घडतंय माझ्याबरोबर ते खरंच खूप विचित्र आहे. जे घडतंय दिसतंय ते इतकं स्पष्ट आहे की आभा मला काही झालं तर नसेल ना, असं म्हणून आरुष चिंतेत दिसतो. त्यानंतर उर्वी, आभा आणि इतर कोणीतरी एका अंधार खोलीत असतात व उर्वी म्हणते की माझे काका रजनीश वालावलकर यांनी इथे यावं असं मी आवाहन करते. आणि त्यानंतरच्या सीनमध्ये आपल्याला पाहायला मिळते की आभाला लायब्ररीमध्ये काजळमाया नावाचे एक पुस्तक पडलेले दिसते व आभा ती उचलते. आणि इथेच आजचा भाग संपतो. तर आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली ही नवीन सुरुवात आहे आणि यानंतरचे काजळमाया या मालिकेचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.